फलटणच्या दी यशवंत कोऑप बँकेवर ईडीचा छापा, कर्मचाऱ्यांची चौकशी. News network. Phaltan शहरात दि. 23 रोजी सकाळी 6 वाजल्याच्या सुमारास अंमलबजावणी संचालनालयाच्या पथकाने धडक कारवाई करत शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील दी यशवंत कोऑप बँकेच्या मुख्य कार्यालयात छापा टाकला. अचानक झालेल्या या कारवाईमुळे शहरात एकच खळबळ उडाली. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार ईडी अधिकाऱ्यांनी प्रथम बँकेचे तत्कालीन अध्यक्ष शेखर चरेगावकर यांच्या निवासस्थानी कारवाई सुरू केली. त्यानंतर ईडी पथकाने थेट दी यशवंत कोऑप बँकेच्या मुख्य कार्यालयाकडे मोर्चा वळवला. सकाळी बँकेचे कार्यालय सुरू होताच बँकेतील सर्व कर्मचाऱ्यांना ताब्यात घेऊन चौकशी सुरू करण्यात आली. कारवाई दरम्यान महत्त्वाची कागदपत्रे, आर्थिक नोंदी, कर्ज प्रकरणांशी संबंधित फाईल्स व डिजिटल रेकॉर्डची कसून तपासणी सुरू असल्याची माहिती मिळत आहे. यामुळे बँकेचे कामकाज काही काळासाठी पूर्णतः ठप्प झाले असून परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.